पळसखेडा, तालुका कन्नड. माजी सरपंच क्षी हारुन शाह यांच्या हस्ते अर्जुन सुभाष बेडवाल यांचा सत्कार समारंभ.
आपल्या ग्रुप ग्रामपंचायत पळसखेडा खापरखेडा हा एक अ, तालुक्यातील दुर्गम भाग म्हटला तरी चालेल आणि या दुर्गम भागातून एक अ, छोट्याशा खेड्यामधून आणि राजपूत समाजाचा, ज्याने की ओबीसीमध्ये समाविष्ट आहे, अशा समावे अशा समाजामधून एवढ्या परिकष्टानं आणि एक शेतकऱ्याचा मुलगा आज आपल्याकडे पी एस आय म्हणून त्याची निवड केली जाते महाराष्ट्र शासनामध्ये, त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने व गावकऱ्याच्या वतीने त्यांचं एक हा हार्दिक अभिनंदन व सत्कार अ, करण्यात आला. जेणेकरून त्यांचे वडील सुभाष बेडवाल यांचाही देखील सत्कार करण्यात आला की त्यांनी पराकाष्ठा करून, जीवाची पराकाष्ठा करून मुलाला शिक्षण सर्व गोष्टी पुरवून आज त्याचं मातीचं सोनं करून दाखवलं. त्यासाठी आपण सर्व गावकऱ्यांनी, समाजाने याची प्रेरणा घेऊन आणि पुढील आपल्याही मुलांना त्यासाठी प्रोत्साहित करावा असं मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो. आणि त्या माध्यमातून मी अर्जुन भाऊ यांची जी निवड झाली राज्य शासनाच्या याच्यामध्ये, त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो व पुढील वाटचाल त्यांची यशस्वी हो, आरोग्य जीवनदायी सर्व सफल राहो व त्यांच्या हातून देशाची व राज्याची आणि आपल्या गावाची चांगली सेवा घडो, हीच देवाकडे प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.